मित्रो नमस्कार. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी ही गाव मित्रांनो, राष्ट्रपतींच्या हस्ते एक नव्हे तर दोन वेळा उत्कृष्टतेच्या बाबतीत, विकास कामाच्या बाबतीतला पुरस्कार मिळाला. खरं तर गावगाड्यात राहून विकास करणं, गावच्या राजकारणाचा तिढा सोडवून पुढे जाणं आणि गावच्या विकासासाठी सतत क्रियाशील राहणं हे सरपंचासाठी आव्हान असतं. या सगळ्या संदर्भात मित्रांनो माने सरांची आपण मुलाखत घेतली, त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. 2001 पासून त्यांच्या ग्रामपंचायतीची स्थापना आहे मित्रांनो. सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय RR पाटलांनी जे तंटामुक्त अभियान असेल, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान असेल, या सगळ्या योजनांपासून ते आत्ताच्या माझी वसुंधरा ही जी योजना आहे मित्रांनो, इथपर्यंत सगळ्या योजना प्रभावी वापरल्या, अंमलबजावणी केली आणि गावचा विकास केला, देशाच्या पातळीवरती झळकवलं मित्रांनो. या सगळ्या संदर्भात सविस्तर मुलाखत घेतली त्यांची आपण द हायवेच्या इंस्टाग्राम बायोत आहे, नक्की बघा आणि तुमच्याही ग्रामपंचायतीचा विकास करण्यासाठी सकारात्मक पाऊल टाका. मनपूर्वक धन्यवाद.